आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्या प्रार्थनेचा अर्थ. श्री म्हणजे भगवंताजवळ असलेल्या अखंड अमर्याद परिपूर्ण असलेल्या सहा ऐश्वर्यांपैकी एक आहे. सद्गुरू, सद म्हणजे आध्यात्मिक, गुरु म्हणजे ज्ञान देणारे, मार्गदर्शन करणारे, स्वामी म्हणजे मालक, संपूर्ण जगताचे अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक. समर्थ या शब्दाचे दोन अर्थ होतात. सम अर्थाने पाहणारे म्हणजे मानव, पशु, पक्षी सर्वांमध्ये ईश्वर आहे असे जाणून समान व्यवहार करणारे. दुसरा अर्थ समर्थ म्हणजे अशक्यही शक्य करणारे, काहीही करण्यास समर्थ असणारे. प्रार्थना म्हणजे प्रार्थनेच्या व्याख्या व अर्थ बराच मोठा होतो. आपल्या समस्येच्या स्वरूपानुसार मनातील विचार मुखाच्या माध्यमातून उच्चारलेला शब्दांचा समूह म्हणजे प्रार्थना होय. प्रार्थनेत सर्वात प्रथम ध्रुवपद आहे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हितगुज सारे वद कवणा जाऊ. प्रत्येक स्वामी भक्तांची पाठ असलेली ही प्रार्थना आहे. प्रत्येक ठिकाणी असलेल्या संत श्रेष्ठ श्री स्वामी समर्थांच्या मठात म्हटली जाणारी ही एक श्रेष्ठ प्रार्थना आहे. यात सर्वात प्रथम आहे सद्गुरुनाथा. सद्गुरू म्हणजे आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे, अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानरूपी प्रकाश देणारे, आपल्या भक्तांच्या सांसारिक आध्यात्मिक कामनांची पूर्ती करून सुखदुःखात त्यांना कृपारूपी सहाय्य करून भक्ती मार्गास लावणारे म्हणजे सद्गुरूच होत. नाथ म्हणजे मालक. स्वामीनाथा म्हणजे समस्त भक्तांचे मालक स्वामी नाथ असणारे. पुढचा शब्द आहे हात जोडितो म्हणजेच नमस्कार करतो. संसारात, जीवनात आयुष्यभर रात्रंदिवस कार्यरत असणारे दोन्ही हात सद्गुरूंसमोर क्षणभर का होईना जेव्हा जोडले जातात तेव्हा त्या वेळेपुरता का होईना त्यांनी सांसारिक कार्याचा त्याग केलेला असतो. अशा वेळी मनातील अहंकार नष्ट झालेला असतो. नवविधा भक्तीतील ही एक वंदन भक्ती आहे, म्हणूनच नमस्कार ही एक श्रेष्ठ कृती आहे. पुढील शब्द आहे अंत नको पाहू. भक्तांच्या जीवनात दुःखे, समस्या, संकटे, चिंता जेव्हा एकामागोमाग येतात त्यावेळी तो निराश होतो, हतबल होतो. ते सहन करण्याची त्याची क्षमता संपते. मग ते दूर करण्यास कुणा सांगणार? सद्गुरू श्री स्वामींनाच सांगणार. म्हणून म्हटले आहे, हे स्वामीराया, एका मागोमाग येणारे ह्या दुःखाच्या शृंखलेतून मला मुक्त करावे, आता मी ते सहन करू शकत नाही, अशी आर्तता या शब्दात आहे. पुढील शब्द आहेत उकलून मनीचे म्हणजे प्रकट करणे, बोलून दाखवणे. मनीचे मनातील, यात मन ह्या शब्दाला महत्त्व आहे, कारण पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय यावर नियंत्रण ठेवणारे मन आहे.
ते सूक्ष्म आहे, दिसत नसले तरी त्याचे परिणाम दिसतात. शरीरावर नियंत्रण ठेवणारे मनच आहे. अशा मनात असलेले चांगले विचार म्हणजेच हितगुज. हित म्हणजे कल्याण, गुज म्हणजे गोष्टी, आपसात बोलून दाखवणे. सारे म्हणजे सर्व विचार. वद कवना दाऊ म्हणजे वद म्हणजे बोलून दाखवणे. ह्या ध्रुवपदातील प्रत्येक शब्दात अर्थ ओतप्रोत भरलाय. अनन्य शरणागती म्हणजेच आत्मनिवेदन भक्ती आहे. या ध्रुवपदाचा सरळ अर्थ म्हणजे हे सद्गुरुनाथा, श्री स्वामी समर्था, मी हात जोडून तुम्हाला प्रार्थना करीत आहे. माझ्या जीवनात एका मागोमाग येणारी दुःखे मी सहन करू शकत नाही, तरी ती सहन करण्याची ताकद द्यावी. माझ्या मनातील ह्या सुखदुःखाच्या गोष्टी मी कुणास सांगू, म्हणजेच तुमच्याशिवाय कुणास सांगू, कारण माझे हित कल्याण करणारे तुम्हीच आहात. पुढे पहिल्या कडव्यातील ओळ आहे, निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू. निशिदिनी म्हणजे रात्रंदिवस, क्षणभरही विश्रांती न घेता. श्रमसी म्हणजे थकणे, मम हितार्थ माझेच कल्याण करण्यासाठीच. पुढील ओळ आहे, किती तुझं क्षीण देऊ. हे स्वामीराया, तुम्हास किती त्रास देऊ. हे स्वामीराया, माझ्यासारखे असंख्य भक्त आहेत ज्यांना तुम्ही रात्रंदिवस सहाय्य करीतच असतात. हे भक्ताच्या लक्षात आले म्हणूनच म्हटले आहे, किती तुझं क्षीण देऊ. पुढची ओळ आहे, हृदयी वससी परी नच दिससी कैसे तुझं पाहू. हे स्वामीराया, तुम्ही हृदयात निवास करतात हे तर सत्य आहे, पण दिसत नाही ना, मग तुम्हाला पाहायचे तर कसे पाहायचे, असा प्रश्न भक्तानेच स्वामींना केलाय. स्थूल वस्तू डोळ्यांनी पाहू शकतो, पण ज्या वस्तू स्थूल आहेत पण सूक्ष्म आहेत, कीट पतंग जीवाणू विषाणू यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शी यंत्राची आवश्यकता भासते. त्याचप्रमाणे हृदयातील भगवंतास सद्गुरूंना पाहण्यासाठी सूक्ष्म दृष्टी हवी. त्यासाठी बहिर्मुख नव्हे अंतर्मुख होऊन पाहावे लागते. तेव्हा आत चैतन्यरूपी ईश्वर असल्याची अनुभूती येते. तोच आपल्या शरीराचे चलनवलन करीत असल्याची जाणीव होते. याचा सरळ अर्थ म्हणजे, हे सद्गुरू स्वामीराया, तुम्ही माझ्यासाठी व माझ्यासारख्या असंख्य तुमच्या भक्तांसाठी त्यांचे कल्याण करण्यासाठी रात्रंदिवस अखंडपणे कृपारूपी सहाय्य करून भक्तांच्या जीवनात आनंद प्रदान करतात. पण त्यासाठी तुम्ही खूप थकत असाल, त्यात मी आणखीन किती त्रास देणार. तुम्ही माझ्या हृदयात आहात, पण सूक्ष्म असल्याने तुम्हाला पाहू शकत नाही. पण माझ्याप्रमाणेच तुम्ही सर्व भक्तांच्या हृदयात चैतन्य स्वरूपात निवास करतात हे मी जाणतो. माझ्यावर कृपादृष्टी असू द्यावी. संतश्रेष्ठ श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रणाम करतो व हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. उर्वरित अर्थ पाहूया पुढील व्हिडिओत. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.